नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात कार्ला येथील सामुदायिक विवाह सोहळा समितीच्या नियोजन बैठकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. श्री नारायणी नारी चेतना केंद्र, श्री नारायणी सेवा संस्थान लोणावळा द्वारा आयोजित मोफत महा आरोग्य चिकित्सा शिबिर. हृदयरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, त्वचा, कान, नाक, घसा, स्त्रीरोग, मधुमेह, थायरॉइड, दंतरोग, मूत्रविकार, जनरल इत्यादी तपासणी करून औषधांचे वाटप या शिबिरात करण्यात येणार आहे. हृदयरोग येण्याची लक्षणे व त्यावरील प्राथमिक उपचार, मार्गदर्शन, सी पी आर, विरल गाला. ज्या रुग्णांना छातीत धडधड होते, छातीत दुखणे, चालताना दम लागणे, त्यांनी ह्या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. या शिबिरात मुंबई, पुणे, लोणावळ्यातील नामवंत डॉक्टरांच्या द्वारे तपासण्या केल्या जातील. मोफत महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत. स्थळ Shri Madhusudan Jhunjhunwala health care centre, Shri Narayani Dham शेजारी, तुंगारली, लोणावळा. नोंदणीसाठी संपर्क नऊ तीन दोन एक एक चार शून्य चार सात सहा, नऊ तीन दोन एक एक चार शून्य चार सात नऊ. मोफत महाआरोग्य शिबिर. दुर्गा परमेश्वरी जोगेश्वरी सामुदायिक विवाह सोहळ्याची नियोजन बैठक नुकतीच भाजी येथील हॉटेल नेचर शिल्ड येथे संपन्न झाली. श्री एकविरा देवी दुर्गा परमेश्वरी जोगेश्वरी सामुदायिक विवाह सोहळा समितीच्या बैठकीत दोन हजार चोवीसचा सामुदायिक विवाह सोहळा शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी होत असून यात पंधरा जोडपी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांच्या मुहूर्तावर विवाहबद्ध होतील. सामुदायिक विवाह सोहळ्याचा सर्व खर्च विवाह सोहळा समिती व दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने होणार असून हा भव्य सामुदायिक विवाह सोहळा दुर्गा परमेश्वरी माता मंदिराच्या प्रांगणात संपन्न होत आहे. सामुदायिक विवाह सोहळा दोन हजार चोवीस करता यावेळी नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये दोन हजार चोवीसचे अध्यक्षपदी बाळासाहेब उर्फ जयवंत येवले, कार्याध्यक्षपदी राजू दशरथ देवकर, उपाध्यक्षपदी अमोल निवृत्ती हुळावळे, सचिवपदी संतोष खंडू तिकोने, सहसचिवपदी नवनाथ शंकर मालुसरे, खजिनदारपदी भरत बाळासाहेब नाणेकर, तर सहखजिनदारपदाची धुरा गणपत पांडुरंग केदारी यांना देण्यात आली आहे. भाजी येथील नेचर शिल्ड येथे संपन्न झालेल्या बैठकीला विवाह सोहळा समितीचे संस्थापक भाई भरत मोरे, दीपक हुळावळे, एकविरा कृती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब भानुसगरे, सामुदायिक विवाह सोहळा समितीचे दोन हजार तेवीसचे माजी अध्यक्ष संभाजी येवले, कार्याध्यक्ष सोमनाथ जांभळे, प्रकाश आगळमे, कार्ल्याचे उपसरपंच किरण होळावळे, पाटणचे माजी सरपंच गुलाब तिकोने, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक साईनाथ मांडेकर, माजी सचिव नवनाथ भानुसगरे, दोन हजार चोवीसचे सचिव संतोष तिकोने, माजी सचिव रोहिदास होळावळे, कार्याध्यक्ष राजू देवकर, एकविरा देवस्थान ट्रस्ट संचालक मारुती देशमुख, संस्थापक मिलिंद बोत्रे, माजी सल्लागार संतोष ढाकोळ, दोन हजार चोवीस चे सल्लागार सुनील शिर्के, खजिनदार गणपत केदारी, माजी अध्यक्ष संजय देवकर, माजी उपाध्यक्ष तानाजी पडवळ, दोन हजार चोवीसच्या उपाध्यक्ष अमोल होळावळे, माजी खजिनदार किरण येवले, माजी सल्लागार संतोष भानुसगरे, ताजे पोलीस पाटील अरुण केदारी, माजी उपाध्यक्ष रघुनाथ मराठे, तसेच विवाह सोहळा समितीचे सदस्य जितेंद्र बोत्रे, हरिभक्तपरायण तुषार महाराज दळवी आदी जण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.